हाय नमस्कार मित्रांनो. तर आताच लय जेवण केलं. तुमच्या पूनमताईनी लय मस्त भात केला होता, मसाले भात. अं, परत फुलवरीचं कालवण, फुलवर आणि बटाटा टाकलं होतं त्याच्यात आणि बाजरीच्या भाकरी. लय जेवण झालं जबरदस्त. आणि आता जेवण करून इथं बसलोय. तर तुमच्या पूनमताईच्या आयडीवर व्हिडिओ आलाय पाहायला लय. आणि म्हणलं हो का आता आपल्या बागेत इकडे येऊन बसलोय मस्त पैकी. जरा म्हणलं हवेशी इकडे बसावा. आणि काय होतं भावांना बहिणींना, आता आपण व्हिडिओ टाकण्याचा मुद्दा म्हणजे आपण कमेंट बंद केलेले आहेत भावांना बहिणींना. काय होतं की ही जे वाईट कमेंट करणारे भाऊ बहीण आहेत ना, ह्यांना म्हणजे कसा बी व्हिडिओ टाकला तरी ते कमेंट वाईट केल्याशिवाय काय राहत ना राहत नाहीत अजिबातच. आणि मग खास आता आम्हाला बी वाटतंय की कमेंट चालू ठेवा, जे आपले चांगले भाऊ बहीण आहेत ना कमेंट करतात त्यांच्यासाठी. पण परत एका जीवाने वाटतं नको कमेंट चालू ठेवायला, म्हणूनच आपण मग बंद कमेंट करून व्हिडिओ टाकत राहतो आपण. आणि काय होतं की आता योगिता आलेली आहे आपल्याकडे इकडं. आता एक कसं आहे, बहिणीचा आणि दाजीचा आधार म्हणून ती इकडं आपल्याकडे आलेली आहे. आणि मग आता काय भावा बहिणींच्या कमेंट येतात की योगिता आली आणि मग तिला पाठवून द्या माहेरी, तसं कसं चालन आता, तिचा नवरा तर काय तिला सांभाळत नाही अजिबात. आणि मग आपण आपण कसं काय लुटून लावायची भावानं बहिणीनं. चला आता कसं आहे आपलं, तुमच्या पूनमताईने तिला इकडं आणले म्हणजे पुढचं काहीतरी तिच्या भविष्यात चांगल्या गोष्टी घडाव्यात ह्या दृष्टिकोनातून आणलेले. आणि तुमची पूनमताई तिचं प्रत्येक गोष्ट म्हणजे निर्णय घेणारच ना तिचा, की तिचा व इथून पुढचं भविष्य. आता तिला तर आपण तर म्हणलेलं आहे तर तुला जोपर्यंत इथं आपल्यापाशी राहायचं आहे तुमच्या म्हणजे पूनमताईपाशी आणि दाजीपाशी तोपर्यंत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, आता काही बहीण भाऊ म्हणजे योगिताबद्दल दाजीबद्दल काही बी लोक कमेंट करतात, तर भावांना बहिणीनं कसं आहे म्हणजे असा गैरसमज करून घेऊ नका. कारण काय होतं ती आपल्याला पटत नाही. आणि तुम्ही बी काय बी असं मोकरच कमेंट टाकू नका. आणि चला म्हणलं आपल्याला आपण काय म्हणजे जास्त बोलणार नाहीत, त्याच्यामुळंच आपण म्हणलं लय लोक जास्त असे कमेंट वाईट वाईट करायला लागल्यात, म्हणूनच आपण वाईट म्हणजे असे ही कमेंट बंद केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट ब बंद करायचं कारण म्हणजे काय होतं की माणूस घाळ होतो या कमेंटनी.
आता आमचं जे रोजचं आम्ही व्हिडिओ टाकणार दोन तीन दोन तीन ते आम्ही टाकणारच, त्यात काही वाद नाही. आता बाकीचे सगळे भावा बहिणीचे सगळ्यांचे चॅनल येतात, तुम्ही त्यांचे बी चॅनल ब जाऊन बघा. ते म्हणजे प्रत्येक माणूस हा कमवायसाठीच आलेला आहे, असं काय मोकार टाईमपास करण्यासाठी आलेला. व्हिडिओ अपलोड करतो म्हणजे तो कमवायसाठीच टाकतोय व्हिडिओ. आणि आम्ही बी व्हिडिओ टाकतोय म्हणजे एक दहा रुपये आपल्याला यूट्यूब मिळ देतं आहे, काहीतरी आपल्याला इन्कम देतं आहे यूट्यूब. त्या दृष्टिकोनातूनच आपण बी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतो आणि आपल्याला यूट्यूबदा एक पैसे बी देतं आहे त्यात. आपण काय मोकार व्हिडिओ काढून टाईमपास काय करत नाही किंवा काय नाही काय नाही. पण ज्यांना बी व्हिडिओ बाबा नसते ना आवडत त्यांनी बघूच नका, पण मोकार काही बी कमेंट करू नका, खरं सांगायची मग म्हणजे. आणि आता मी पहिलं एवढं दट होऊन व्हिडिओ नव्हतो टाकीत, जरा दबूनच व्हिडिओ टाकायचं का तर लोक काय बी बोलतात. पण आता नाही विचार करीत मी, आता बिनधास्तवाने व्हिडिओ बनवून टाकतोय. तर काय कोणाचं ऐकून घ्यायचं, आपलंच खायचं आपण, आपणच कमवायचं आणि आपणच घालणार आहेत आणि आपणच व्हिडिओ टाकणार आहेत. मग यूट्यूब आपल्याला पैसे देतं, मग ह्यांचं कमवून काय ऐकून घ्यायचं घेण्यात देण्याचं. तुम्हाला जर आवडत असेल व्हिडिओ तर बघा, नसला आवडत तर बघूच नका. ही मी या दृष्टिकोनातला माणूस आहे आणि मला माझ्या आपल्या जीवाला जसं मला वाटन तसं आपण व्हिडिओ अपलोड करणार, न बिनधास्तवाने व्हिडिओ टाकणार. आणि राहिली दुसरी गोष्ट, आता म्हणजे इथून मागे भरपूर कमेंट येतात, रिकाम टेकडा बैल काय काम नाही करीत घरीच असतो, पण यूट्यूब आपल्याला पैसे देत आहे, आपण काय मोकळे नाहीत काय नाहीत, त्याच्यामुळं आपण बिनधास्त व्हिडिओ टाकणार. ह्याच्यावर तुम्हाला कोणाला काय विचार करायचा ते तुमचा दृष्टिकोन, कमेंट तर बंद केलं त्याच्यामुळं आपण काय टेन्शन घेत नाहीत. चला आता म्हणलं बागेत बसावं जरा मस्तपैकी, बाग कसं काय झाली, बऱ्याच दिवस झाला आपले जे चांगले भाऊ बहीण आहेत त्यांना आपल्याला हे बाग लय भारी झाली बरं का भावानं बहिणीनं. पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला जरा. आता आपण कोथमीर टाकली होती, एकदम बारीक कोथमीर आलेली, असं काय नाही. आणि आता वालाचा येईल, वाला शेंगा बी आल्यात याला, फुलं बी आल्यात. अगं शेंगा शेंगा आता इथून पुढं भरपूर येणार खायला, असं काही नाही. शेका शेंग म्हणजे आपण जेवढं कष्ट घेऊ तेवढं आपल्याला देव फळ देतोयच. आणि त्याचं जे फळ आहे बघा आता हे बरोबर इथं काठी राहून आपण याचा येल वर लावलेला आहे आणि तिकडं तो का देव दोडक्याचा दोडक्याचा आणि गोसावळाचा येईल आहे, तो बी ह्याच्यावर लावला आहे आपण.
आणि त्याच्या खाली तिथं कढीपत्ता, कढीपत्ता बी आता चांगला मोठा झाला आता जरा. गोसावळे दोडकं आता त्याला मला वाटतं अजून फुलं नाही आली, पण येतेनच. हो कसा याच्या दोरीवरच आला आता तिकडून इकडं. हा असा दोरीवर डायरेक्ट आपला चिचव जाणार तिकडं, आपल्याला दोडकं बी काढता येणार. है. आणि हे तांबाट्याची झाड, आता याला फुलं आलंय तांबाट्याला, पण तांबाट्याची भरपूर झाड आहेत अहो. का इथं एक, तिकडे एक, तो का तिकडं, त्या तिकडे एक आहे. आता टमाटे बी चार पाच झाडं लय झाली आपल्याला घरगुती टमाटे खायला. आता बघा ही चवळीचं, याला काय अजून चवळी नाही आली, पण येईन शंभर टक्के चवळी. तुरीचे हो का, ही तुरीचं झाड आहे, तुरीचे शेंगा, तूर याची बी जवळजवळ बरीच झाडं आहेत तुरीची. आणि शेपूची भाजी आपण एकदा खोडलेली आहे आणि परत आता खोडाय आलेली. ह्याच्यात कोथमीर बी आपल्याला फुलं लागलेली कोथमीरला, चुक्का बी याच्यात. आणि पलीकडे तिकडे परत आता हे एक दोडक्याचा येल काय झाला, जळूनच गेला काहीतरी, त्याला कीड लागली खालून, पाणी मग भरपूर आहे त्याला, पण कीड लागली. का दुसरा एक येल ह्याच्या चढीवलाय वर. म्हणजे हो काही मिरचीचं रोप किती आलंय. आपण आता तिकडं पलीकडं भरपूर मिरच्या लावल्यात, पण तरी बी इकडं मिरच्याचं रोप आपण टाकलं होतं, भरपूर मिरच्या आल्यात आपल्याकडं. आपण ते बी लागवड करणार आहेत मिरच्या. हो का इकडं ह्या मिरच्या लागवड केलेल्या. आणि मला वाटतं ह्यांना काय आणलं तर मिरच्या बी आल्यात असं वाटतंय मला. तर तुम्हाला दाखवतो मिरच्या, एक दोन झाडाला काय मिरच्या आल्यात, चांगल्या सरसावल्यात मिरच्या. मी म्हणतो कुठं गेल्या मिरच्या? नाही, ती पानं वाकडे झाले, अजून मिरच्या नाही आलेल्या, पण येते नाच लवकरात लवकर. कशा झाल्यात मिरच्या? आणि तिकडं आळू, हो का आळू पहिली जळून गेली होती, पण ती परत आली. तुळस बी आली, ते शेजारी आपल्याला मो मोठ्या बंगल्याच्या पुढं आपल्याला लावावं लागेल. तर मस्त असे एक वांग्याचं रोप बी आलं इथं परत, दोन चार रोप आलेले इथं वांग्याची. तो येली इकडं परत आपण याच्यावर लावलाय असाच इकडं.
आणि आज म्हणजे आपल्याला तालुक्याला जायचं होतं. ही बाजार म्हणजे किराणा बी काही संपलेला आहे, त्याच्यामुळं जायचं होतं. पण काय झालं जरा आज म्हणजे उशीरच झाला आवरायला सगळं. आणि त्याच्यात जरा तुमची पूनमताई भरपूरच जेवली अशी, बेतलंय खाल्ला जबरदस्त. परत म्हणा लागले जाऊ द्या मरू द्या उद्या जाऊ काय आता. पाऊस यायला लागला काय ना भाऊ, आबाळ गज भरलं, पाऊस यायला लागला भावानं बहिणी. जवळजवळ आठ दिवस झाला एका जागेवर गाडी उभा केली, तिच्याकडे काय अजून बघितलंच नाही. पाऊस आला पाऊस, आणि पाऊस आल्यानंतर मस्त वाटतंय बरं का, एकदम भारी. चला आता माझ्या डोक्यात काय आहे माहिती का, आता आज नाही झालं तालुक्याला गावाला जायचं, पण उद्या का होईना पण तुमची पूनमताई म्हणेन चला असं तालुक्याला. मग त्याच्या आधी गाडी काय झालं, आपण सासरवरून आलो आणि जी गाळाने भरली येताना लई, त्याच्यावर आपण परत त्याच्याकडे काय बघितलंच नाही गाडीकडं. तर आपल्याला गाडी धुवून काढावं लागणार. ह्यो पाऊस लईच आला, चांगला पाऊस आला. हे काय थोडा टिपका, ज्यादा नाही टिपका. चला शेवण्याचं काय चाललंय बघू आता. पाऊस येईन गाडी मरण लगेच मला वाटतं जाईन. लय गाळाने भरली गाडी, दोन काढावं लागन. शिवण्या पाऊस आला, पाऊस आला, पाऊस. हा उन्हात पाऊस आलाय. हा मम्मी
झोप.
बेत लय झाला काय ना, हाय का नाही?
हा हम्म.
हं
आता मी जेवणार नाही.
तू आता जेवली नाही काय?
हा आ थोडा भात खाल्लेला.
आता जेवली नाही? थोडाच भात खाल्लेला. आर पोट हे का काय मगाशीच म्हणत होते मग लय जेवले लय जेवले ना, आता परत जेवायला लागली काय?
त्या भूक थोडी होती.
भूक थोडी होती.
हा मग
आता माझ्या समोर किती भात खाल्लाय लागत तुम्हाला?
थोडे जेवलेले, थोडे जेवलेले.
हा चला शिवण्या परत जेवाय गेली. चला आता गेला पाऊस. या वर्षी काय पाऊस येत नाही मला वाटतं. आता आपली इनोव्हा गाडी धुवा लागेल मस्तपैकी, म्हणजे उद्या आपल्याला तालुक्याच्या गावाला जायची तयारी. पण बघू.
चला मग भावांनो बहिणीनं, मग बाय बाय सगळ्यांना.